तर हाय मित्रांनो, माझी ज्वारी पहा, वाढतच नाही, नुसतं पाणी दमलं पहा. काही जाग्यावर तर मित्रांनो अशी वाढली ज्वारी आणि काही जाग्या वाढतच नाही. काय प्रॉब्लेम झाला असेल तर झाला असेल मित्रांनो. नुसतं पाणी देऊ जमलं. तर कमेंट करून सांगा बरं मित्रांनो, ज्वारी का वाढत नाही. लाईक करा, मला सांगा हो काय उपचार करू. काय जागेवर पिवळी पडली, काय जागेवर काळी पडली ज्वारी. पहा बरं मित्रांनो.